धनराज शिंदे यांनी घेतली शरद पवार यांची भेट, पुतण्याचे आमदार काकाविरोधात बंड. धनराज शिंदे यांनी घेतली शरद पवार यांची भेट. धनराज शिंदे हे आमदार बबनदादा शिंदे यांचे पुतणे आहेत. काक आमदार काकाच्या विरोधात पुतण्याने उघड बंड पुकारले आहे. धनराज शिंदे हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून माढा विधानसभा लढवण्यास ते इच्छुक आहेत. धनराज शिंदे यांनी माढा विधानसभा मतदारसंघात गावभेट दौरे देखील केले आहेत. गेल्या काही दिवसापूर्वी आमदार बबनदादा शिंदे यांनी शरद पवार यांची भेट घेतली होती. त्यानंतर आज धनराज शिंदे यांनी शरद पवारांची भेट घेतल्यामुळे या भेटीला महत्त्व प्राप्त झालं आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.